हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या ज्या काही राशी आहेत तर त्यांना धनलाभ होणार आहे, तसेच त्यांचे चांगले दिवस येणार आहेत. तर अशा कोणत्या राशी आहेत तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर महाशिवरात्रीपासून या राशींचे सुरू होणार अच्छे दिन, म्हणजे तीनशे वर्षांनी शुभ योग जुळून आल्याने महादेवांच्या कृपेने मिळू शकतो अपार धन. आता आपण पाहूया त्या कोणत्या राशी आहेत आणि महाशिवरात्रीला त्या राशींना काय काय प्राप्त होणार आहे. तर महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्र हा भगवान शंकराच्या विशेष पूजा विधीसाठी महत्त्वाचा दिवस आहे. तसेच यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्री साजरी होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत शुभ योग निर्माण होत आहे. असा अद्भुत योग तब्बल तीनशे वर्षांनी निर्माण होत असल्याने ज्योतिषशास्त्रातून समोर आलेले आहे. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून संपूर्ण दिवस शिवयोग राहणार आहे. तर सोबतच सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सर्वार्थ सिद्धियोग सुरू होणार आहे. हा शुभ योग दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बाबतीतही शुभ योग घडून येत आहे. राशीमध्ये मंगळ आणि चंद्राची युती, ज्यामुळे चंद्रमंगळ योग निर्माण होत आहे. तर दुसरीकडे कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्याच्या युतीने त्रिग्रही योग घडून येत आहे. तर मीन राशीमध्ये राहू आणि बुधाची युती होत आहे. त्यामुळे या शुभ संयोगामुळे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वापासून काही राशींचे अच्छे दिन सुरू होण्याची शक्यता आहे. तर कोणत्या राशीवर शंकराची कृपा बरसणार आहे तर जाणून घेऊया. तर पहा, पहिली मेष रास. तर मेष राशीच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा राहू शकते. त्यांची अडलेली कामे चांगल्या पद्धतीने मार्गी लागू शकतात. शंकराच्या कृपेने अडलेले पैसे या काळात परत मिळू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्यांना तरुणांना नोकरीची संधी मिळू शकते. त्याचप्रमाणे दुसरी रास म्हणजे मिथुन.
तर मिथुन राशीच्या लोकांसाठी देखील महाशिवरात्र ही खूप शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात मालमत्ता खरेदीचे शुभ योग जुळून येऊ शकतात. त्याचप्रमाणे गुंतवणुकीतून मोठा नफा मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती ही देखील मजबूत होऊ शकते. त्याचप्रमाणे सिंह रास, तर सिंह राशीच्या लोकांवर देखील भगवान शंकराची कृपा राहू शकते. या काळात विशेष लाभ मिळू शकतो. व्यापारामध्ये आणि व्यवहारामध्ये मोठा फायदा देखील होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे अविवाहितांना विवाहाचा प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबातील वातावरण उत्साही राहण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रीला अशा ह्या तीन राशी आहेत, मेष रास आहे, मिथुन रास आणि सिंह रास. तर या तीन राशा राशी खूप भाग्यशाली आहेत. त्यांच्यावर महादेवांची कृपा बरसणार आहे. त्यांच्या मनोकामना इच्छा या पूर्ण होतील. तसेच त्यांची जे काही अडलेली कामे वगैरे आहेत तर ती पूर्ण होतील. म्हणून त्यांनी या महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांनी महादेवांची विशेष अशी कृपा प्राप्त होण्यासाठी महादेवांची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्यामुळे त्यांना ही महाशिवरात्र आणखीनच शुभ जाणार आहे. आपण पाहू की शिवपुराणामध्ये सांगितलेले बारा राशींचे फायदेशीर उपाय म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या बारा राशी आहेत तर त्यांनी कोणकोणते उपाय करायचे आहेत, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी व त्यांची जी काही अडलेली कामे वगैरे आहेत तर ती पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्यांच्या मनातील इच्छा ह्या देखील पूर्ण होतील. तर त्यांनी कोणते उपाय करायचे आहेत तर ती माहिती देखील आपण थोडक्यात पाहूया. रास महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला अर्पण कर करायची आहे. तसेच मेष राशीच्या लोकांनी शिवलिंगावर कच्चे दूध, दही आणि धतुऱ्याचे फूल अर्पण करावे. तसेच कापूरसह शिवाची आरती करावी. शिवाष्टकाचे पठण देखील करायचे आहेत. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी अग्नितत्वाने शिवचालिसाचे पठण करावे. यासोबतच भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने त्यांना अधिक अधिक फायदा मिळू शकतो. तसेच रोगामुळे होणारे त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय रोज करायचे आहेत. त्याचप्रमाणे वृषभ रास, तर वृषभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत तर बघा, वृषभ राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीला उसाच्या रसाने शिवलिंगाची अभिषेक करावा. तसेच महादेवाला मोगरा, अत्तर, बेलपत्र आणि चंदन अर्पण करून आरती करायची आहे. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होत असते. तसेच अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा असं सांगितले जाते. यासोबतच शिवाच्या वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात.
तसेच आता पाहू की वृषभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय करायचे आहेत. तर बघा, वृषभ राशीच्या लोक मेहनत मेहनती असतातच आणि जर त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळवायचे असेल तर त्यांनी शिवलिंगावर चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे. मग शिवचालिसाचे पठण करायचे आहे. तसेच तिसरी रास म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला स्फटिक शिवलिंगाची पूजा करायला हवी. जर हे नसेल तर पिंडीची पूजा देखील फायदेशीर ठरेल. शिवलिंगावर गुलाल, कुंकू आणि चंदन अर्पण करावे. शिवस्तोत्राचे पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचे असेल तर तुम्ही शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी एक पात्री मंत्र ओम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबतच शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे चौथी रास म्हणजे कर्क रास. तर कर्क राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध आणि जल अर्पण करा. तसेच अष्टगंध आणि चंदन देखील अर्पण करायचे आहे. तसेच धनधान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो असं म्हणतात. तसेच शिवरात्रीला बिल्वाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयीचा आनंद घेतात. शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि रुद्राष्टकाचे पठण करावे. पाचवी रास म्हणजे सिंह रास. तर सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी फळाचा रस आणि साखर पाण्यात विरघळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास फायदा होईल. बेलाचे पानही अर्पण करावे, यामुळे व्यापारात फायदा होण्यास मदत होईल. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळ हाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकरच फायदा होतो असे म्हणतात. राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीचे फूल अर्पण करावे आणि शिवतांडव स्तोत्राचे पठणही करावे. सिंह राशीच्या लोकांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. तसेच सहावी रास म्हणजे कन्या रास. तर कन्या राशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत? तर बघा, महाशिवरात्रीला कन्या राशीच्या लोकांनी कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास अनेक इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्रावर नैवेद्य अर्पण करावे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्यात शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करायची आहे.
तसेच पाण्यात केशर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. शिवलिंगाला ऊसाच्या रसा रसाने अभिषेक देखील करायचा आहे. त्यामुळे तुमच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्याने भोलेनाथ हे लवकर प्रसन्न होतील अशी मान्यता आहे. तसेच पाचवी रास कन्या. तर कन्या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी त्यांनी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. बेलपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ आणि चंदन हे अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे बेलाच्या अकरा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय यानंतर या पानाची माळ करून शिवलिंगाला अर्पण करायची आहे. मनातील इच्छा या पूर्ण होतात. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावे. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. त्याचप्रमाणे चौथी रास आहे तूळ. तर तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दही दूध मिश्रित जल अर्पण करायचे आहे. यासोबतच शिव चालिसाचे पाठ केल्यानेही तूळ राशीच्या लोकांना फायदा होतो. त्याचप्रमाणे आठवी रास म्हणजे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करायचा आहे आणि ओम नागेश नागेश्वराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे इच्छुकांचे विवाह लवकरच जमतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा आणि मग मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा. पूजेनंतर मसूर मसूर दान करायचे आहेत. त्याचप्रमाणे शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावे. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. प्रमाणे नववी रास धनुरास. तर धनु राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. यानंतर पिवळी फुले ही देखील अर्पण करायची आहेत. च्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुकामेवा अर्पण करा. बिल्वाची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करायची आहे. त्याचप्रमाणे दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान शंकराची बेलपत्र आणि दाटीच्या फुलांनी पूजा करावी. त्याने वैवाहिक वैवाहिक सुख मिळेल.
धनु राशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. दहावी रास मकर रास. तर मकर राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गव्हाने सजवावे आणि नंतर विधिवत पूजा करावी. गरीब आणि गरजू लोकांना गहू दान करायचे आहेत. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून करायचं आहे. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळेल असं म्हटलं जातं. तसेच मकर राशीचा स्वामी शनी हा शिवभक्त आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने लाभ होतो. जरी तुम्ही व्रत करू शकत नसाल तरीही तुम्ही ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आणि अकरावी रास कुंभ रास. तर कुंभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ पाण्यात मिसळून भस्माचा त्रिपुंड लावावा. बैर, कमलगट्टा, अपराजिताचे सात फुले अर्पण करावी. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करायचा आहे. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करायची आहे. केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखांपासून आराम मिळतो असे म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम होतो. तुम्ही या दिवशी उपवास देखील ठेवू शकता किंवा भगवान शिवाच्या श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता. याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळेल. बारावी रास मीन. तर मीन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून पूजा करावी. यामुळे अनेक संकटापासून मुक्ती मिळेल, तसेच व्यापारात वाढ होईल. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर जवस आणि तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करा. खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी पस्तीस वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करायचा आहे. बिल्वाची पाने अर्पण करायची आहेत आणि आरती करायची आहे. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर ती दान करायची आहे.